Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे दिवंगत अध्यक्ष कैलासवासी प्रताप काका शिवराम पाटील यांना 22व्या पुण्यतिथीनिमित्त शाळेतर्फे भावपूर्ण अभिवादन. नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, शिक्षण क्षेत्रातील आदर्श नेतृत्व, उत्कृष्ट व्हॉलीबॉल खेळाडू तसेच समाजकार्याची ओळख असलेले कैलासवासी प्रताप काका शिवराम पाटील यांच्या 22व्या पुण्यतिथीनिमित्त श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय नवापूर येथे प्रतिमा पूजन व श्रद्धांजली कार्यक्रम भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी कैलासवासी प्रताप काका पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण शाळेच्या मुख्याध्यापिका कमल कोकणी, उपमुख्याध्यापक AN Sonawane, उपप्राचार्य राजेंद्र कुलकर्णी, पर्यवेक्षक हरीश पाटील, पर्यवेक्षक GD Suryavanshi, पर्यवेक्षिका ज्योती कलाल, वरिष्ठ लिपिक निलेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी प्रतिमेला पुष्प अर्पण करून काकांना विनम्र अभिवादन केले. कैलासवासी प्रताप काका शिवराम पाटील यांनी नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाची धुरा समर्थपणे सांभाळत शिक्षण क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटविला. त्यांचे शिक्षण अमळनेर येथील प्रताप कॉलेज येथे झाले असून कॉलेज जीवनात ते एक उत्कृष्ट व्हॉलीबॉल खेळाडू म्हणून परिचित होते. खेळाची ही आवड त्यांनी आयुष्याच्या शेवटपर्यंत जपली. सोबतच ते उत्कृष्ट बासरी वादकही होते. शैक्षणिक, सामाजिक व धार्मिक कार्यात ते सदैव सक्रिय राहिले. श्री स्वामी समर्थ केंद्राच्या उभारणीत त्यांचे मोलाचे योगदान होते. त्यांनी नगरसेवक म्हणूनही जबाबदारी पार पाडली. कमी बोलणे आणि सातत्याने काम करत राहणे हीच त्यांची ओळख होती. नवापूर शहर व पंचक्रोशीत ते सर्वधर्मीय समाजात प्रेमाने काका म्हणून ओळखले जातात. पुण्यतिथीनिमित्त उपस्थित मान्यवरांनी कैलासवासी प्रताप काका पाटील यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींनी प्रतिमेचे पूजन करून पुष्प अर्पण करत काकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.